मित्रांनो, गहू पिकामध्ये ज्यावेळेस ओंबी निघण्याची तयारी होत असते त्यावेळेस मोठ्या प्रमाणावर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा गहू पिकामध्ये आपल्याला बघायला मिळत असतो. त्यामध्ये जर मित्रांनो आपण विचार केला तर त्याच्यामध्ये रस्ट असेल, त्याचबरोबर जंग वगैरे असेल, त्याचबरोबर ब्लास्ट वगैरे असेल, यासारख्या ज्या बुरशीजन्य रोग आहेत यांचा मोठ्या प्रमाणावर प्रकोप हा होत असतो. त्यामध्ये मित्रांनो गहू पिकाची जी पानं वगैरे असतात ती पानं पूर्णपणे करपली जातात, त्याचबरोबर ते पूर्णपणे वाल्यासारखे दिसतात, त्याचबरोबर त्याच्यावर पिवळे त्याचबरोबर तपकिरी रंगाचे चट्टे पडल्यासारखे आपल्याला दिसत असतात. मित्रांनो काही भागामध्ये आपण याला गेरवा देखील म्हणत असतो. त्याचबरोबर मित्रांनो बुरशीजन्य रोगाबरोबरच मोठ्या प्रमाणावर काळा मावा असेल, त्याचबरोबर हिरवा मावा असेल, त्याचबरोबर थ्रिप्स वगैरे इतर जे प्रकारचे कीटक असतात यांचा देखील प्रकोप आपल्याला बघायला मिळत असतो. तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून गहू पिकातील गेरवा असेल, ब्लास्ट असेल, जंग वगैरे असेल, त्याचबरोबर मित्रांनो इतर जे बुरशीजन्य रोग आहेत यांना कंट्रोल करण्यासाठी कोणता फंगिसाईडचा वापर करावा, कोणत्या बुरशीनाशकाचा वापर करावा याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो गहू पिकामध्ये जर मोठ्या प्रमाणावर जंग वगैरे आला असेल, ब्लास्ट वगैरे आला असेल तर त्याच्यासाठी तुम्ही सिजेंटा कंपनीचं अनपॅक्ट एक्स्ट्रा नावाने जे फंगिसाईड येतं या फंगिसाईडचा तुम्ही वापर करू शकतात. मित्रांनो अनपॅक्ट या फंगिसाईडचा जर विचार केला तर याच्यामध्ये ॲझॉक्सिस्ट्रोबिन अठरा पॉईंट दोन पर्सेंट, त्याचबरोबर मित्रांनो त्यामध्ये सायपेरोकोनाझल सात पॉईंट तीन पर्सेंट नावाचे दोन कंटेन आपल्याला बघायला मिळत असतात. मित्रांनो या दोन कंटेनचा जर आपण विचार केला तर यामध्ये एक कॉन्टॅक्ट त्याचबरोबर एक आंतरप्रवाही अशा दोघंही पद्धतीने काम करणारं हे एक नामांकित सिजेंटा कंपनीचं बुरशीनाशक आहे. याचा देखील मित्रांनो जबरदस्त रिझल्ट आपल्याला गहू पिकामध्ये बघायला मिळणार आहे. जर मित्रांनो याचा स्प्रे जर तुम्हाला आपल्या गहू पिकामध्ये जर करायचा असेल तर मित्रांनो प्रति एकरासाठी प्रति दोनशे लिटर पाण्यातून दीडशे ते दोनशे एम एलपर्यंत तुम्हाला या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. याचा देखील जबरदस्त रिझल्ट तुम्हाला तुमच्या गहू या पिकामध्ये बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो या बुरशीनाशकामध्ये जर आपण विचार केला कीटकनाशकाचा तर कीटकनाशकाचा नागार्जुनाचं प्रोफेक्ट सुपर असेल, त्याचबरोबर मित्रांनो डेसिस हंड्रेड असेल किंवा लॅम्बडा सायलोथ्रिन नावाचा जो कंटेन असलेला कुठल्याही एका कीटकनाशकाचा तुम्ही वापर करू शकतात. यामुळे मित्रांनो थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडा असेल यासारखे जे कीटक असतील या कीटकांवर प्रभावीपणे नियंत्रण मिळवण्याचं काम तुम्हाला या कीटकनाशकांमुळे होणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही इम्पॅक्ट या बुरशीनाशकाचा वापर करू शकतात, याचा देखील जबरदस्त रिझल्ट आहे. त्याचबरोबर मित्रांनो कीटकनाशकाचा जर विचार केला तर या कीटकनाशकापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाचा तुम्ही याच्यामध्ये वापर करू शकतात. तुम्हाला गहू पिकामध्ये जबरदस्त रिझल्ट हा बघायला मिळणार आहे. मित्रांनो अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.